सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील प्रमुख भागांची पाहणी केली. यावेळी अधिकारी वर्ग त्यांच्या समवेत उपस्थित होता.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील प्रमुख भागांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान सिद्धेश्वर मंदिर ते पंचकट्टा, पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस ते बारा इमाम चौक तसंच किडवाई चौक या भागांचा आढावा घेण्यात आला. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अतिक्रमण विभाग नियंत्रण अधिकारी तपन डंके, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी उपस्थित होते. या ठिकाणी नागरिकांच्या सोयीसाठी स्वच्छतेच्या दृष्टीनं त्वरित कारवाई करावी, परिसरातील रस्ते, फुटपाथ आणि सार्वजनिक ठिकाणी साचलेला कचरा तात्काळ उचलावा, तसंच नियमित स्वच्छता राखावी अशा स्पष्ट सूचना आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. याशिवाय रस्त्यावर आणि दुकानदारांनी दुकानाबाहेर केलेलं अतिक्रमण तातडीनं काढून टाकण्याचे आदेशही देण्यात आले. लक्ष्मी मार्केट परिसरात रस्त्यावर बसून भाजी विक्री करणाऱ्यांमुळे वाहतूक कोंडी होऊन नागरिकांना त्रास होत असल्याचं निदर्शनास आलं. याबाबत विशेष दक्षता घेऊन भाजी विक्रेत्यांना रस्त्यावर बसू न देता ठरवून दिलेल्या जागेतच विक्री करण्यास प्रवृत्त करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. तसंच ज्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था आहे त्या ठिकाणी पार्किंग करण्यासंदर्भात आवाहन केलं.